ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांचा ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार, DSC तहसीलदार कार्यालयात जमा. वसई तालुक्यातील ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकत डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्रे DSC तहसीलदार कार्यालयात जमा केल्याने महसूल यंत्रणेत खळबळ उडाली आहे. ही कारवाई महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या निर्णयानुसार करण्यात आली आहे. या संदर्भात वसई तहसीलदारांना निवेदन देण्यात आले असून, त्यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांना शासकीय कामकाजासाठी आवश्यक असलेले लॅपटॉप, प्रिंटर व स्कॅनर उपलब्ध करून देण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून शासन स्तरावर प्रलंबित आहे. मात्र शासनाकडून या मागण्यांकडे गांभीर्याने पाहिले जात नसल्याचा आरोप तलाठी संघाने केला आहे. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. त्यानुसार संघाचा पुढील आदेश येईपर्यंत ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी आपली DSC तहसीलदार कार्यालयात जमा करत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या आंदोलनामुळे ऑनलाईन फेरफार, नोंदी, प्रमाणपत्रे तसेच इतर महसूलविषयक डिजिटल कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता असून नागरिकांची कामे रखडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मात्र शासनाने तातडीने मागण्यांची दखल घेऊन आवश्यक साधनसामग्री उपलब्ध करून दिल्यास आंदोलन मागे घेतले जाईल, अशी भूमिका संघटनेने घेतली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य तलाठी संघ तालुका शाखा वसईचे अध्यक्ष शैलेश तिके, सरचिटणीस जान्हवी मोरे, संतोष मते, मंडळ अधिकारी निर्मळ साधना चव्हाण, मंडळ अधिकारी आगाशी हरीश जनाटे, मंडळ अधिकारी माणिकपूर सचिन जाधव, मंडळ अधिकारी मांडवी यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी दत्ता डोईफोडे, कॉमन सुशांत खराडे, पेल्हार नरेश नार्वेकर, निर्मळ रुपाली कोळी, सायवन अनिकेत काळेल, भाताने तसेच इतर तलाठी कर्मचारी उपस्थित होते.